नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही जर pik vima भरला असेल तर तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे. सर्व महाराष्ट्रात सोयाबीन, कापूस, मूग, उडीद या पिकाचे नुकसान झालेले आहे, तरीही ऑनलाईन तक्रार करायची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जास्त पावसाने तुमचे नुकसान झाले असले तर तुम्ही कशा प्रकारे विमा मिळवू शकता, तर यासंबंधी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन क्रॉप इन्शुरन्स हे ॲप घ्यायचे आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर त्यांना ओपन करून घ्यायचं आहे. 3 नंबरचा ऑप्शन आहे नोंदणी खात्याशिवाय सुरू ठेवा, त्यावर क्लिक करायचे आहे. तर त्या 3 डॉटवर क्लिक करून आपल्याला जर लँग्वेज चेंज करायची असली, इंग्लिश, Marathi, हिंदी, आपण कोणतीही लँग्वेज सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पीक नुकसान या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहिलं ऑप्शन आहे पीक नुकसानीची पूर्वसेवा. त्यानंतर पीक नुकसानीची स्थिती, आपल्याला जर पीक नुकसानीचे अगोदर क्लेम केलेला असेल तर ती जाणून घेण्यासाठी त्या ऑप्शनवर आपण क्लिक करू शकता. तुम्हाला जर तक्रार नोंदवायची असेल तर पहिल्या ऑप्शनवर क्लिक करू शकता. तुम्हाला मोबाईल नंबर टाकून आणि एक OTP येईल तो टाकून घ्यायचा आहे. जो तुम्ही नंबर टाकलेला आहे त्यावर कंपनीचे अधिकारी याच्यावर कॉल करू शकतात आणि आपल्या पिकाची स्थिती जाणून घेऊन त्यावर टक्केवारी टाकून अनुदान देतात. मोबाईल नंबर टाकून OTP पाठवा या ऑप्शनवर. त्यानंतर आपण डायरेक्ट सर्वप्रथम आपल्याला हंगाम निवडून घ्यायचा आहे. मी खरीप निवडून घेतो. त्यानंतर वर्ष सिलेक्ट करायचे 2024. त्यानंतर योजना सिलेक्ट करायची आहे. मी प्रधानमंत्री फसल बीमा योजना याच्या अंतर्गत विमा भरलेला आहे तर मी सिलेक्ट करतो. तर तुमचं कोणतं राज्य आहे ते सिलेक्ट करून घ्या. मी महाराष्ट्र सिलेक्ट करून घेतो. निवडा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर नोंदणीचा स्रोत त्यावर क्लिक करायचे आहे. तुम्ही कशाच्या माध्यमातून pik vima भरलाय, मी CSCच्या माध्यमातून pik vima भरलाय तर CSCला क्लिक करतो. त्यानंतर तुमच्याकडे पॉलिसी क्रमांक आहे का, जो की पीक विम्याच्या पावतीवर असतो, पॉलिसी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर यशस्वी या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक चेक बॉक्सचा ऑप्शन येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तुम्ही कोणकोणत्या पिकाचा pik vima भरलेला आहे संपूर्ण इथं दिसून जाईल. ज्या कोण्या पिकाची आपल्याला क्लेम करायचा आहे त्या चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे. चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. घटनेचा प्रकार, आपलं नुकसान कशामुळे झालेलं आहे त्याचं रिझन टाकायचं आहे. माझं पावसामुळे झालेलं आहे तरी मी ॲक्सिस रेनफॉल या बटनावर क्लिक करतो. त्यानंतर घटनेचे दिनांक, आपल्या शेतात आज झाले तर आज 1 तारीख आहे. आपल्याला 72 तासाच्या अगोदर आपला pik vima claim करायचा आहे, नाहीतर आपल्याला pik vima मिळत नसतो. त्यामुळे पाऊस पडल्याच्या नंतर आपल्याला 72 तासाच्या अगोदर क्लेम हे करणं गरजेचे आहे. त्यानंतर आपले पीक कसे आहे, स्टँडिंग आहे का हार्वेस्टिंग आहे, तर मी स्टँडिंगवर क्लिक करतो कारण तो माझं पीक उभं आहे, त्यामुळे स्टँडिंगला क्लिक करा. तर आपल्या पिकाचं नुकसान किती टक्केवारीमध्ये झाली ती टक्केवारी इथं टाकायची आहे. शहरामध्ये काही टाकायची गरज नाही कारण ते मॅन्डेटरी नाही. त्यानंतर फोटो अपलोड करा या बटनावर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला नुकसान झालेल्या जागचा फोटो लाईव्ह काढायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ काढून टाकायचा असेल तर व्हिडिओ काढून सुद्धा टाकू शकता. तर खाली शेतकऱ्याचे नाव, संपूर्ण माहिती दिसेल. त्यानंतर सादर करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर आपल्याला एक टोकन ID भेटते. आपल्या अर्जाची स्थिती पाहण्यासाठी आपण ती वापरू शकतो. आपला अर्ज अप्रूव्ह झाला की नाही ही सर्व माहिती त्या टोकन ID मिळते. जर आपल्यापैकी 2 किंवा अधिक असतील तर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा संपूर्ण माहिती.